गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ मगरवाडी, तारापूर व फुलचिंचोली आमदार माननीय यशवंत तात्या माने यांच्या अध्यक्षतेखाली प्रचार बैठकांचे आयोजन शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी करण्यात आले. यावेळी रमाकांत नाना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा वर्षाराणी शिंदे, पंढरपूर तालुका महिला उपाध्यक्षा रुपाली रंधवे, भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सतीश सावंत, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आप्पा थिटे, संजय वाघमारे, मच्छिंद्र नकाते, विजय पवार, पैलवान योगेश बोंबळे, भागवत बोंबळे, समाधान जगताप, अजिंक्य सपाटे, श्रीकांत डोळे, गोरख वाघमोडे, वैभव डोळे, तुकाराम वाघमोडे, संतोष शेळके, छगन पवार, अण्णासाहेब चौरे, बाळासाहेब बोबडे, पिंटू माने, दिलीप सोमदाळे, फिरोज मुलानी, मारुती वाघ, तुकाराम थिटे, दत्तात्रय पाटील, समाधान गायकवाड, सावता जाधव, सुनील शिंदे, सचिन वाघ यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं दिसून आलं. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी महायुतीच्या पाठीशी राहत राम सातपुते यांना विजय करा असे आवाहन आमदार यशवंत माने यांनी केलं आहे.